आज काय केले डब्याला मुलांच्या?
अं, बेसनाची पोळी.
बर, बेसन पोळी आणि चपाती.
आम्ही चपाती.
हा,
खुश आहे का रे बेसन पोळीत?
आवडती त्यांना म्हणूनच.
हा, बर बर बर. ए घ्या जेवण करून पटपट पट. लगत तुझं बूट घालायचं.
हं.
बर.
बाय, तू काल ती ही केलं का, ती काय पिशव्या गेलं ते आहे का तुझ्याकडे? मी घालतो आज
आता आता काय गरज आहे? आता दादा थोडा येईल ना.
ते <laughs> काल तिने कॅरी बॅग शूज घातला आणि त्याच्यावरून परत कॅरी बॅग टाकल्या होत्या. मी तर लय हसलो.
दादा, तेवढ्या छत्री आणतो का?
हां, आज का तुला एक, तिला एक आणि अजून एक छत्री आणतो, तीन छत्री आणतो आज.
हं.
हां चालेल.
हो, चालेल.
अजून गाडी आली नाही?
नाही आली.
बरं बरं. त्यांना सोडवायचं रोज काम असतं माझ्याकडं.
हा, रोज. आज उशीर झालाय म्हणून.
इकडं निसर्ग बघा कसा मस्त आहे एकदम.
यार, बरं वाटतं.
रस्ता आणि गार वारं सुटलं एकदम, गार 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 वाटायला लागले. बरं कसं काय करायचं मग?
जातो, इथं थांबतो, गाडी तिकडे आली असली तर बघतो आम्ही.
बरं बरं बरं, जाऊ व्यवस्थित. हा, हे रस्ता खराब आहे, असं चिखल आहे आणि ह्यांचं बूट खराब होते त्याच्यात. चला तिकडंच घेऊन चला. चला आज लवकर ह्यांची पोटं भरली ना तर बरं होईल, कारण की आबाळ लय आलंय आज.
सोडून देऊ काय मग थोडं?
हा सोडून नाही ग- गवत टाकू की त्यांना, गवत टाकू, गवत.
सोडून नाही पोट भरायचं.
पोट नाही भरायचं लवकर, उशीर लागेल. आणि पाऊस एकदा चालू झाला की परत ह्यांना खायला यायचं नाही ना काय नाही. ए चला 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 चला. आपण निघालो की आपल्या बरोबर सगळं सैन्य. ह्या चिंगीने कशी लात आणली होती आता. <laughs> बरोबर सगळं सैन्य. ह्या चिंग
त्यांचं काय मध्ये मध्ये काम असतं कोणाचं?
तो डॉन कसा चिरडेल जातो गट्टूवर. लका तुझा जीव लय भारी गायला का, त्याचे नाद करू नको तू डॉन. त्यांनी एकदा तुला गोल मारला म्हणजे कळेल का तुला? मागं पुढं मागं पुढं पायात तर लय येतो डॉन सारखा. गवत टाकू ग सरळ.
बरं टाकू वाळी वैरण. गट्ट्या तू इथं आलं की सरडं हुडकत जाऊ नको बरं. गेली खाली वाल बंद करायला आणि गायींना वैरण टाकले आपले. गाय वैरण खाते. तुम्हाला खरं सांगू, आजचं वातावरण एकदम वेगळं आहे. असं वर बघितलं की असं वाटतं की थोड्या वेळानं पाऊस चालू होणार आहे आणि ज्या पाऊस चालू होणार आहे ते बंदच नाही होणार, असं ढग येते ते नुसतं गच्च भरलेलं ढग. इथं आलं की तुम्हाला माहीतच आहे मी कढीपत्त्याची फळं खातो, मस्त लागते ते, गोड गोड लागते ते. ह्याच्यातला फक्त रस प्यायचा आणि ते बाकीचं चोथा हे सगळं थुकून टाकायचं. अशी मोठी मोठी फळं आहेत काय काय. आणि आज आपल्या घरी आलेले आहेत साक्षात हरी, साक्षात विष्णू, विष्णूचे अवतार आहेत हे. ह्यांच्यासाठी लय तपस्या करावं लागते तरच घरी येते, नाही तर घरी येत नाही तर ये लवकर. खरं आहे का नाही?
कराय कराय
हा, यांना लय डिमांड आहे. आता हे दरवाजा फिरवाजा कलर देणं. आता हे पुढचं सुद्धा हरीनच बनवलंय बरं का आपलं फर्निचर. हा एक नंबर फर्निचर बनवलंय त्याने, सगळं त्यांनीच बनवलंय
हो, पुढचं माग पाठीमागचं सगळं सगळं सगळं.
सगळं सगळं. आता रोज बघते तीच की सगळ्यांना माहित आहे हरीनेच बनवलंय सगळं मस्तपैकी.
काय होतंय, काम चालू असलं की किरकोळ कामाला यायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे सवडीवरती यावं लागतं.
वेळ लागतो त्याच्यामुळं लय तपस्या करावं लागते, लय नामस्मरण करावं लागतंय हरीचं, त्याशिवाय हरी प्रसन्न होत नाही. होय
पावतो लगेच पावतो.
हा, पावतो पावतो पण गरीब आहे देव तसा गरीब आहे.
करूया का चालू?
करा करा करा.
ओके.
हाय चालू का आता आपलं कलर द्यायचं,
आता आपला हा दरवाजा कलरिंगचं काम चालू आहे
कलरिंगचं काम चालू आहे. ह्याला वास्तविक पाहता अजून एक हात द्यायचा आहे, पण उन्हाळ्यात देणार आहे. आता थोडंसं बरं दिसायसाठी हे चालू आहे आपलं.
उन्हाळ्यात, आता एक उन्हाळ्यात
ही जाळी आणली आपण बाथरूमला, टॉयलेटला बाहेरच्या बाजूने लावायला. काय होतं, पाली येते आतमध्ये आणि आत घुसतेत उंदीर पाली, त्याच्यामुळे हे लावायचं.
बाहेरून पॅक करायचं.
हां
बाहेरून पॅक केल्यानंतर छोटे छोटे किटाणू वगैरे काहीच येत नाहीत आतमध्ये.
का म्हणजे कीटक हे येत नाहीत, मच्छर विच्छर येत नाही का,
मच्छर, माश्या, कुंभाऱ्या, कुंभारीन माशी, बाकीच्या अजून चिमण्या बिमण्या तर येतच नाही त्यातून.
कुंभारीन माशी ती येत नाही अजून. चिमण्या चिमण्या बी लय ताप देते, आतमध्ये येते, काहीच नाही येत.
ही पॅक केली की ह्यातून काही सरडे येत नाहीत, सरडे येत नाहीत, पाली येत नाहीत.
हा सुरडा ती लय महत्वाचं आहे, पाली येत नाही त्या. तिथं आपल्याला पडदे बसवायचे ते, त्यासाठी पाईप लावायचा आणि पडदे बसवून टाकायचे.
आपलं पडद्याचा आज मुहूर्त लागलाय बरं का लय दिवसातनं.
हा
चालू आहे आता इथं बसवायला. वरी हुक बसवून घेतले ती. हुकच म्हणायचं नाव त्याला.
ब्रॅकेट
आपल्या गावंढळ भाषेत हुकत म्हणायचं.
हा, गावंढळाच की मग. गावाकडे राहतोय म्हणल्यावर त्याला शहरी भाषा कशाला आणायची अजून.
हे पडदं बसवलं म्हणजे जरा थोडंसं भारी दिसतं.
हम्म
घाण होते शहरात मा.
काळा पडते हे. आणि ही डुप्लिकेटची शायनिंग जाते निघून का नाही?
नाही, ह्याची नाही जात, हे चांगली क्वालिटीचे आहेत.
चांगले आहे का?
हां, आतले जरा हलके क्वालिटीचे आहेत. पसरा बरं कसं दिसतंय बघू. इकडलं पण.
ओके.
छान दिसतात पण.
हा, हे असे बाहेरनं खिडक्यांना ना चिमण्या आतमध्ये जाते त्या, कुंभारीन माश्या जाते त्या. तुला धरायला येऊ का रे?
नको नको, येत आहे धरायला.
मागणं बुडाला आधार दिला असतं की.
हाय की राहणार हाय काय?
बुडाला आधार दिला असता म्हणजे हल्ला नसता. Good bye Hari.
Good bye, good bye. झालं सगळं काम व्यवस्थित.
हा झालं झालं झालं, ओके झालं.
आता दरवाजाचा कलर राहिला की मारू उद्या.
मारू उद्याच्याला. झालं सगळं व्यवस्थित काम.
बाकीचं काय सगळं किरकोळ.
आणि व्यवस्थित जावा, गावात गेलं की फोन करा, काळजी घ्या, नीट राहावा व्यवस्थित.
होय, सावकाश जातो. होय, जातो जातो. पाऊस पडल्यामुळे जरा रोड खराब आहे, जरा जातो सावकाश, नाहीतर गाडी घसरती.
हां हां हां. आणि गावात गेलं की आवर्जून ध्यान करून फोन कर.
बरं बरं कर.
पडला फिडला झडला नीट सावकाश जरा हो.
होय होय, सावकाश जातो.
हां चालतंय.
हां, चला.
तिकडे सोडलं का? त्याला म्हणायचं का नाही, काल गाडी इकडून आलती ना, आता तिकडून.
भिजले असू द्या, भिजू द्या, भिजायचं असतं आदनं मधनं पावसात, लय नसतं काय होत त्याला. भिजला हो का? बर, बसा जरा, बसा बसा. पाऊस जोरात आला. चला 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 चला.
भिजलं का दप्तर
हा हा, ते पुस्तक काढून ठेवा बाजूला.
दप्तर दिसतंय या.
कट्ट्या तू सर बाजूला.
छत्री आणली का रे?
छत्र्या आता कुरवाडीला गेलोच नाही मी, चाललो होतो कुरवाडीला, पण हरिकाका आले, ते पडद्याचं हे बसवलं, जाळ्या बसवल्या, ते तरी काम झालं की आता उद्या जातो, उद्या जाऊन छत्र्या आणतो. हा बर. बाहेर एकदम बारीक पाऊस चालू आहे. पाऊस आज सकाळपासून येतोय जातोय येतोय जातोय येतोय जातोय आणि सगळं वल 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 झालंय. काय बाहेर निघाय नाही, कुठं जायला ये नाही, काय नाही, घरातच आहे एकदम. डॉन डॉन हे डॉन. आणि आमची चंद्रा पण इथं झाली. बाहेर पाऊस चालू आहे, तिला म्हणलं ये इथं पोर्चमध्ये आहे ना. गट्टू तिथं बसलाय आणि डॉनला गट्टूशिवाय करमतच नाही.
गट्टूच्या जबड्या पुढं डॉन एवढूला दिसतोय. ऐ चंद्रा, तू नको जाऊ यांच्यामध्ये, ही इडी आहे ती दोघं बी. पण गट्टू आपला चंद्राला काय करत नाही बरं का. हम्म हे चालू आहे कशी मस्ती यांची. सगळं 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 एका घा एकाच घासात आहे डॉन. तिकडून कोणतरी आलंय. ये ये ये, मी आहे ये. आबा आलाय, आबा आबा आलाय. गट्टूच्या आवाजाने कंटाळी दिसायला लागली माझे. लय उशीर केला रे आबा.
हम्म, जरा सामान
ए ये, मी आहे तर लय झालं ये. गट्टू बसणं सावधान बरं का. गट्टू लय बाबा लय येडा झालाय आमचा गट्टू आता.
चौथं आपलं का का बटू तुमच्या ओळखीचा आहे गेला का मी
नाही नाही थांब, नको नको नको, काय नको करू त्याला. त्याला लय येडा. अरे मग माझ्या मायऱ्याच्या अंगावर गेलत.
का हेच ना
हा मग इथनंच गेलती सगळेजण.
तू कस काय एकटाच मागे राहिला?
सामान घ्यायचं तू.
चालत आला.
हा, नाही इथं लंबोदराच्या गाडीवर
बर बर बर, चालतंय चालतंय.
तिला करत असते काय?
हा हाय, तुझ्या मम्मीचा फोन येतो बघ बरं काय म्हणते मम्मीचा. सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा,
माहित नाही बरं का, आपण मागणं कॅमेरा चालू केलेलाच माहित नाही.
हर दिशा से बहते पानी आई.
<laughs> आम्ही सगळे घेतलं. <laughs> गप्पाच बसलं की दिसाय नाही पाहिजे होता आपण, म्हणजे आपल्याला सगळा ताल सूर सगळं कळलं असतं. रमत गमत झाडं कशी लावतात ताई, झाडं लावायला चालल्या ते मी सहज मागणं म्हणून आली. अहो पहिले घ्याय पाहिजे होतं जरा, आधीच राहिलंच की घ्यायचं.
होय का?
नाचत होता आधी तुम्ही.
हा हा हा
इकडे इकडे कडेनीच की.
कडनी, हा एक कडनीच लावायची तिला.
हा कडेनीच लावू मोठी मोठी झाडं. आपली ह्या वळीची झाडं सगळी गेले ती ना जळून पहिली लावलेली.
त्यांना वैरण टाकली होती का?
हा हो का इकडे काढलेले अजून हिरवा आहे तिथं थोडं मुठभर.
आपल्या आणाय पाहिलं होते मी.
तुम्ही घालत नाही काय करायचं मग?
हो की आपली जोड कशी मागायला लगेच.
त्यांना काय कामच नाही, ती चिखलाने सगळा पोरचे घाण करून टाक.
त्या बाबाला सुद्धा काढून टाकावं लागतं.
बाबळ्या काढावं लागतील त्याला, ताप द्यायला लागले त्या.
हो मोडलाच काटा आहे का?
मोडला नाही, टोचला.
मोडून निघला असल, कुचक काट झाले ते इथं. बाबळ तिथं पाईप असेल बरं का, कुठं तरी असेल तिथं.
इथं पाईप तिथं आहे, तिथनं चालू झालाय. हा
बर बर बर. मी काय म्हणते, तुम्ही आता तिथं खांदायला लागला का बाबळ काढताय?
हा ही बाबळ बी काढतो ना, इथं लावून बी टाकू. ही आहे आपली विलायची चिंच.
विलायची चिंच
आपल्या घरी एक आहे, इथं एक लावली,
घरी मोठी झाली आहे.
मोठी झाली तिथली.
समजा लय काट व्हायला लागलं तर आपण ती भविष्यात तोडायचं म्हणलं तर आधीच आपल्याला हे लावून ठेवायचं, म्हणजे फांद्या बिंद्या तोडल्या तर काही परत वाटणार नाही त्याच्या.
हा
तसंच ते झाड नाही तोडणार आपण. आणि इकडं आहे आपल्या पाटीत गोरख चिंच, नारळासारखी ह्याची मोठी मोठी.
ही गोरख चिंच आहे, गोरक्षी चिंच. ही एवढं होतं मला ते रघुनाथ मांडे ते ओझरचे आहेत, त्यांनी दिलं होतं फळ. आणि ते फळ आणून फोडून मी त्या वर्षी लावलं, पण त्या वर्षी बीज आलं नाही, उगवूनच आलं नाही. आता कंप्लीट दोन का तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झालं आपल्याला.
तीन वर्षानंतर परत ते बी उगवून आलं. म्हणजे बघा प्रत्येक निसर्गाच्या प्रत्येकाचं कसं वैशिष्ट्य आहे. काय काय बी लगेच लावावं लागते, लगेच उगवून येते, काय काय बी. आणि ही मी पहिल्यांदाच बघतोय की तीन वर्षांनी ह्याच बी उगवून आलं, म्हणजे कसं नवल आहे का नाही.
आम्ही बघा लावून आले नाही, ते फेकून दिलं आले.
ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी माझ्याकडून घेऊन जावं बरं का. गोरक्षी चिंच पिंपळखुंटे गावात जरी आमच्या कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी घेऊन जावं. बरीच रोप आहे त्यातून आपल्याकडे.
लय आहे ते रोप, आपण दोन चार लावू. काट वय गोरक्ष चिंच का गोरख चिंच हो?
काही म्हण, गोरख चिंच म्हण, गोरक्ष चिंच म्हण.
नाही मला माहिती नाही म्हणून मी विचारलं. चला आता बाकीची रोपं आम्ही लावून घेतो.
गट्ट्या पाणी बघ कुठं पिते
पाऊस पडल्यावर ह्यांना काय कमीच नाही पाण्याला. आणि तुम्ही सुद्धा हात कुठं धुताय?
पावसाच्या पाण्याने कुठं होती बरं.
<laughs> पावसाचे का पावसाचे?
यांना वैरण टाकायची का एक?
टाकू की टाकू, चला.
हा चला. पान जागे फूल जागे भावनयनी जागला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, रात राणीच्या फुलानी देह माझा चुंबिला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
कसं वाटलं आवाज माझा?
मी काय मी काय दाखवायचा प्रयत्न करायला लागली होती माहिती आहे का?
हां
पण आपण गाणं पण ऐकलं त्याच्यासोबत.
काय
त्या दांडात टिकावाचा आपला मोडलेला आहे, तरी सुद्धा एक शेतकरी त्याला किती स्वच्छ धू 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 जपतोय बघा.
हां त्याचं कारण म्हणजे काय आहे माहिती आहे का? ह्याचं कारण म्हणजे असं आहे की आता ही मी हातपाय धुतलं आणि ही चिखलाचा दांडा जर आता ही घरी न्यायचं आहे आपल्याला, परत हात चिखलाने भरणार, म्हणून ह्याला धुवून घेतलं मी.
<laughs> हा हा हा
हे असं असतंय.
पण मी मी ही दाखवायला लागली होती, पण तुम्ही गाणं म्हटला ती जास्तच फायदा.
बरं आवाज कसं वाटला?
चांगला आहे, चांगला चांगला
चांगला आहे ना गाणं? मी तुझ्यासाठी म्हणलो माहिती.
बरं बरं, thank you.
तर मंडळी चला आता बराच उशीर झालाय, वरनं टिपी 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 पाऊस पडायला लागलाय. मी नेहमी अर्धा भिजत आलेलो आहे. गाई आता घरी न्यायच्या त्या, बांधायच्या त्या, आणि परत आपण अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना जय गुरुदेव दत्त.